वेगळे येतं असं असं जर आमच्या ग्रँडमॅनमध्ये दिसेल तर आम्ही याला ऑफ टाईप म्हणून काढून टाकू. ऑफ टाईप म्हणजे एक फिजिओलॉजिकल डिसऑर्डरचे प्लांटच होते. नाही, बंची डॉग वेगळा
बंची टॉप विषय वेगळा आहे.
ऑफ टाईप म्हणजे जसं आपल्याला नॉर्मल वूल असतं आणि एखादं विकलांग मराठी विकलांग, तर ते विकलांग आमच्यामध्ये ते कॉम्पिटिशन लागते की असेल तर काढून ते कसं अं, पांढऱ्या रेषा असेल त्याच्यातनं व्हरायटी पण डेव्हलप होते. असं काही नाही की ते विकलांग आहे म्हणून गेलं, असं पण असतं.
मॅडम.
निकाल के आपके पास रख सकते हैं.
त्याच्यात आपण युरिया, फॉस्फरिक ॲसिड आणि व्हाईट एमओपी याचा वापर करतो.
पुनश्च एक बार आपका मैं बहुत बहुत स्वागत करता हूँ और आप इतना समय निकाल के यहाँ आए और सब अ, मुझे दिख रहा है कि सब यंग लोग हैं.
साधारणतः एक हजारी झाडांना साडेचार किलो युरिया, सहा किलो एमओपी आणि दीड किलो फॉस्फरिक ॲसिड आणि एम जी एस ओ दीड किलो.
मैंने मैं भी यंग ही हूँ, लेकिन आप मेरे से यंग दिख रहे हैं, इसलिए और भी बहुत स्वागत करता
फॉस्फरिक ॲसिड कशासाठी ते ते
फॉस्फरिक ॲसिड असं म्हणून देतो आपण, त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण आहे एटी सिक्स पर्सेंट, वेगळे वेगळे ग्रेडचे मिळतात.
हूँ कि इतनी नई पीढ़ी के लोग खेती करने के लिए उत्सुक है, तो ये सबसे बहुत अच्छी बात है हमारे देश के लिए और दुनिया के लिए.
तर त्याच्याने जमिनीला फॉस्फर क्रॉपला फॉस्फरसही मिळेल आणि ज्या आपल्या पॉलिट्यूब्स असतात
तो मैं गुजारिश करूंगा कि चाय भी
पांढऱ्या
याच्यामध्ये जर काही
आ गई है, धूप में खड़ा रह के
मुलासाठी
क्षार आला, काही आला, तर तेवढं आपलं ते कमी होऊन जातं बुवा.
चाय पीने का आनंद उठाएंगे तो बहुत अच्छा होगा.
त्याच्यासाठी सेपरेटली ट्रीटमेंट करायची गरज नाही.
तो क्योंकि हम धूप में खड़े रहते नहीं अक्सर, नहीं तो पहले जमाना था लोग गप्पे मारने के लिए धूप में खड़े रहते थे, आजकल रहते
आता केवळ नुसता त्या फर्टिगेशनवर आणि ते प- काय मेकॅनिक काय पावडर टाकले एवढे
हो हो बरोबर.
पता नहीं, लेकिन सुबह
एवढ्या अशी की येणार.
हो, येणार.
फुकट में जो भी जीवन सत्व मिलता है वो लेना चाहिए.
पण त्याला फर्टिगेशन चार चार दिवसाला
हा, दर
ते महत्वाचं आहे.
चार दिवसाला दर चार दिवसाला ड्रिप मधनं सोडतात
हा, ते महत्वाचं आहे.
सॉरी हूँ, thank you.
त्यांनी. Drip मधनं शंभर टक्के.
एका महिन्यात दहा डोस गेले पाहिजे.
मामा, डेली सोडणारी पण लोक आहेत.
हो, आहेत.
हा, काय करणार?
तर व्यापाऱ्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. जेव्हा तो घड कापतो ना, आपले रटूनचे पानं उडवून टाकतो घड कापताना, कारण शेवटी झाडाचं जे अन्न तयार होतं हे पान तयार करतं.
हम्म. हम्म.
पान
ते पानच जर उडून गेले तर मग अन्न बनणार नाही.
किती?
पूर्णपणे मल्चिंगवर आहे, खाली वीड मॅट आहे. असे आमच्याकडे हा याच्यासाठी आपण सेपरेटली दोनशे एकर एरिया दिलेला आहे पॉली हाऊससाठी आणि एका एकराला इथली पॉप्युलेशन आहे तीन लाखाची. हे जे तुम्ही आता बघता हे आठ एकराचं आहे. चोवीस लाख रुपये एकाच ठिकाणी आहेत.
असे आमच्याकडे सोळा पॉली हाऊसेस आहेत. म्हणजे पॉली एकाच वेळेस जसं सा साहेबांनी सांगितलं अडीच कोटी रोपं प्रायमरीला आणि अडीच कोटी इथं अशी पाच लाख कोटीची पॉप्युलेशन आम्ही मेंटेन करू शकतो एकाच वेळेस एका सायकलला. आणि आम्ही पावसाचं पाणी सुद्धा जमा करतो. हे बघा, ही गटर आहे, पुढे तो पीव्हीसी पाईप दिसतोय का, तिथं खाली आपली परफुलेटेड पाईपलाईन सिस्टम आहे.
हा हा.
आणि आपण पन्नास पन्नास साठ साठ एकराला दीड दीड एकराचे पॉन्ड बनवले, त्याच्यात पॉली टाकलेली नाही, त्याच्यात पाणी साचवलेलं, जेणेकरून तिथं जे आपले सोर्सेस आहेत आजूबाजूचे त्याची रिचार्जिंग चालू राहील. तुम्ही हा, हे बघा असे स्लोप दिलेले आहे प्रत्येक दोन दोन गाल्यांना.
झिरोला आहे पाणी.
हा हा.
तर हे इरिगेशनचं पाणी इथं जमा होतं, खाली इथं परफुलेटेड पाईप, जिओ फॅब्रिक पाईप वगैरे जोडून ते पुढे ड्रेनेजला जोडलं आणि ते खाली जातं.
हम्म, हम्म, हम्म. बजुले.
म्हणजे इरिगेशन वॉटर आणि पावसाचं पाणी हे दोघं सुद्धा आपण जमा करतो.
वाया काय घालवलं?
इथं दोन प्रकारे पाण्याची सिस्टीम आहे, सेन्सर बेस आहे सगळं. स्प्रिंकलर जे आहे ते दिवसातून एकचदा पाणी देतील, वीस मिनिटं तीस मिनिटं जो काय त्यांचा शेड्यूल असेल. फॉगर जे आहेत तो सेन्सर बेस असल्यामुळे अर्ध्या तासाने किंवा एक तासाने त्याला टाइम दिलेला आहे, एक मिनिटासाठी दोन मिनिटासाठी, तसा तो चालेल, बंद होऊन जाणार. अशा प्रकारे त्याला ते दोन सिस्टम.